आता आपण दोन दरवाजे बघितले. सर्वात म्हटलं पहिला बेनी दरवाजा आणि एक कोठी दरवाजा. त्या दरवाजाजवळ आपल्याला उभारायला जागा नव्हती, त्याच्यामुळे ती गोष्ट मी इथेच सांगतो. एक जेम्स डग्लस नावाचा इंग्रज पर्यटक, तुम्ही नाव ऐकलं असेल, तो ह्या गडाला भेट द्यायला इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये आला होता. त्यांच्या इंग्रजी कालगणनेनुसार नववर्षातला पहिला दिवस म्हणजे जानेवारी मधला पहिल्या दिवशी तो सकाळी मध्यरात्री तिथून निघाला पुण्यामधून, घोड्याच्या सहाय्याने इथपर्यंत आला. त्यानंतर काही पायवाट करून तो रात्री तीन वाजता त्या पायथ्यापासून, म्हणजे ते आपण पार्किंग करतो तिथून तीन वाजता निघाला, तो इथपर्यंत आला त्याला सकाळचे सात वाजले. इथं आल्यानंतर त्यांनी त्या दरवाजाच्या इथे हाका दिल्या की बाबा दरवाजा उघडा. त्यांनी जे काही इंग्लिश ट्रान्सलेशन लिहिलं त्याच्या पुस्तकामध्ये बुक ऑफ बॉम्बे नावाचं त्याचं पुस्तक त्यांनी जे लिहिलंय त्या पुस्तकात त्यांनी त्याचा पूर्ण संदर्भ लिहिलेला आहे. त्यांनी कित्येक हाका दिल्यानंतर कोणी दरवाजा उघडला नाही. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या हातामध्ये असलेल्या चाकूच्या सहाय्याने त्यांनी दरवाजाला छोटासा होल पाडला आणि तुम्हाला तो सांगितलं तो लाकडी जो ओंडका आहे, तो लाकडी जो अडसर आहे तो त्यांनी बाजूला केला. त्याच्यानंतर त्याला एक प्रश्न पडला की इसवी सन सोळाशे नव्वद पर्यंत, सोळाशे एकोणनव्वद पर्यंत जोपर्यंत छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजीराजे या गडावर त्यांचा ताबा होता, त्यांचं राज्य होतं, तोपर्यंत त्या गडाकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नव्हती. परंतु माझ्या अठराशे ऐंशी या कालावधीमध्ये एखाद्या छोट्याशा चाकूने या मी गडामध्ये प्रवेश केला, म्हणजे इतकं दुर्भाग्य वाईट आहे की त्या गडाची परिस्थिती किती वाईट होती. त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांनी ह्या गडामध्ये प्रवेश केला, त्या गडाची अभेद्य इतकी जी पूर्ण त्यांनी उंची पाहिली, इतका जो पूर्ण घेरा पाहिला, त्याच्यानंतर त्याला एक प्रश्न पडला की छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी हा गड कसा जिंकला असेल. आणि त्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये हे सुद्धा नमूद केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे निधन झाले ते त्यांच्या त्रेपन्नाव्या वर्षी झालं. तुम्हाला तुमच्या माहितीप्रमाणे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन पन्नासाव्या वर्षी झालं, म्हणजे इसवी सन सोळाशे ऐंशी मध्ये. परंतु त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांची जी जन्मतारीख आहे ती सोळाशे सत्तावीस दिली. सो त्याच्याप्रमाणे सोळाशे त्रेपन्न साली गुडघी रोग या रोगाने त्यांचा निधन झालं. गुडघी रोग म्हणजे आत्ताच्या जमान्यामध्ये आर्थरायटिस, जे गुडघेदुखीचा जो रोग असतो. त्यांनी त्या पुस्तकामध्ये एक महत्वाचा जो संदेश, महत्वाचा जो आपण जो मुलाचा जो एक विचार आहे ते त्याच्यामध्ये मांडलेला आहे की गडामध्ये त्याला प्रवेश करताना एका चाकूच्या सहाय्याने तो प्रवेश करू शकला, परंतु इतके मुघल या गडावर प्रवेश करू शकले नाही, पण तो एका चाकूच्या सहाय्याने गडावर प्रवेश करू शकला. इतकी दुःखद जी घटना आहे ती त्याच्या बाबतीत घडली आणि ते त्यांनी त्याचं दुःख जे व्यक्त केलं त्यांनी त्या पुस्तकामध्ये बुक ऑफ बॉम्बे नावाच्या पुस्तकामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण दोन दरवाजा पाहिल्यानंतर वरती हे दोन अवशेष पाहायला मिळतात. अंबरखाना म्हणजे धान्यकोश, ठीक आहे, आणि बाजूला इथे खोकड टाके. इथे एक परिसरामध्ये एक झाड होतं, ते आता आम्हाला दिसत नाही धुक्यामुळे. त्या झाडाखाली झाडाला पिसा असा नाव दिलेलं आहे किंवा पिसा या नावाने ते झाड ओळखलं जातं. त्याच्याखाली एक देवीची मूर्ती आहे, त्या देवीला काळकाई देवीचं स्थान म्हणून मानलं जातं. आणि ह्या बाजूला जर तुम्ही ही जी छोटीशी तुम्हाला देवडी टाईप दिसते तिथे ब्रह्मपिशाचचं स्थान म्हणून मानलं जातं. ब्रह्मपिशाच म्हणजे एखाद्या ब्राह्मण समाजातील जर एखादा व्यक्ती जर मेल्यानंतर जर तो भूत होतो तर त्याला ब्रह्मपिशाच या नावाने ओळखलं जातं. तर ह्या परिसरामध्ये जर पाण्याच्या स्रोतमध्ये जर पहिलं ठिकाण बघायचं असेल तर खोकड टाके, अशा अनेक आपल्याला पाण्याच्या टाक्या पुढे बघायचे असेल तर इथे पुढे मेंगाई देवीचं मंदिर आहे. सर्वप्रथम आपण पुढचे बुरुज बघून मग मेंगाई देवीच्या मंदिराकडे जाऊया. तर आता आपण खालून प्रस्थान करू.